मिरजेतील खाजा वसाहत येथे राहणारे जनसुराज्य पक्षाचे सांगली शहर जिल्हा युवा अध्यक्ष अल्ताफ रोहिले यांचा वाढदिवस केक कापून त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळा व अनाथाश्रमामध्ये फळांचं वाटप सुद्धा करण्यात आलं होतं. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त रोहिले यांना शुभेच्छा देण्यासाठी ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख, शिवसेनेचे मतीन काझी, शकील पिरजादे, पीर काझी, अरबाज मुल्ला, मुजाहिद मुतवली, बबलू खतीब, आतिक शेख, शौकत शेख, शाहिद मुल्ला, बरकत शेख, रमजान मुलानी आणि कैस पटेल. या कार्यक्रमाचे नेटकं नियोजन सुभान रोहिले, फैज सय्यद, जुबैर एरगट्टी, सोहेल शेख, अयान मुजावर, उमर रोहिले, इलियास पटेल, सुबेद शेख, मोहसिन कुरुंदवाडे, नागेश पुजारी, मंजुनाथ पुजारी, नियाज दर्यावर्दी, अहमद शेख व अरबाज शेख आणि समस्त ए आर कंपनी मिरज तसेच अल्ताफ रोहिले मित्र परिवार व सर्व रोहिले परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
येणाऱ्या महापालिका निवडणुकीत वॉर्ड नंबर वीस मधील इच्छुक उमेदवार आमचे बंधू अ, इथं आज यांचे अल्ताफ रोहिले यांचे आज इथं मोठ्या प्रमाणात युवांनी त्यांच्या मर्जीनं आमच्या बंधूने आज त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा न करण्याचा निर्णय घेतला होता. अतिशय साध्यापणाने त्यांनी आज वाढदिवस साजरा करणार होते, पण त्यांचे चाहते, त्यांचे जे अ, त्यांचे मतदार जे आहेत, त्यांचे चाहते आहेत, त्यांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर इतक्या सुंदर त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. येत्या निवडणुकीत आमचा बंधू मोठ्या प्रमाणात इथं अ, विजय मिळवेल अशी आम्हाला सगळ्यांना इच्छा आहे आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्याच्या मागे आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.